आरपीआयचा कार्यकर्ता असेल, इतर मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते, त्यांची ही जबाबदारीच होती. सगळ्यांनी एकत्रित खूप चांगला समन्वय राखला आणि हा समन्वयाचा खऱ्या अर्थाने आपल्याला विजयात रूपांतर करता आलं, हे तू निव्वळ तुमच्या श्रमामुळे आणि केलेल्या कामामुळे आहे, याची जाणीव मला मनापासून. कोणी कोणी म्हणलं मताधिक्याबाबत देखील काही लोक बोलले, परंतु प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळी, प्रत्येक निवडणुकीला संदर्भ वेगळे असतात. या निवडणुकीमध्ये आपल्याला जरी तुम्ही सगळेजण म्हणत असाल की की निवडणूक ही आपली आव्हान कारण या कारणामध्ये आज जायचा वेळ नाही, कारण जी निवडणूक असते समोरचा देखील तेवढ्याच ताकदीने उतरतो. म्हणून आपण म्हणून नाही की वापरलं म्हणून हे झालं, ते वापरलं म्हणून झालं. आपल्याला आपलं काम करत असताना आपल्या बाबी घेऊनच लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे. मला वाटतं ही सगळ्या परिस्थितीत तुम्ही सरळ ठाम विशेषतः छोटा छोटा कार्यकर्ता महायुतीचा प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने काम करत होता. त्यांनी कधी बघितलं नाही की हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढतोय. आज काल मागे मामा बसले, त्यांनी देखील प्रचंड मेहनत केली. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळेच हे पुन्हा एकदा मी मनापासून नम्रतेपूर्वक आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देईन. आपल्या बद्दल ऋण आणि सगळ्यामध्ये पत्रकार मित्रांचा देखील वाटा तेवढा आणि त्यांनी आपल्या ज्या बातम्या त्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हा सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला विजयात रूपांतर करता. ठीक आहे, काही ठिकाणी आधिक्य कमी होत असतं, काही वेळा काम न करताना देखील मतं पडतात, काही वेळा काम सुद्धा मतं पडतात. इलेक्शनमध्ये ह्या शहराने दुसऱ्या इलेक्शन एकोणीसला चिपळूण शहराने मला आठ हजारचं आधिक्य दिलं होतं आणि याची जाणीव निश्चितपणे तेव्हापासून. आताची परिस्थिती वेगळी होती, अनेक आव्हानं होती. माझ्या काही समज गैरसमज वेगवेगळ्या पद्धतीने पसरवण्याचं काम देखील झालं होतं आणि ह्या सगळ्याचा म्हणून जरी आपण असलो ते मी तुम्हाला सांगायला नम्रतापूर्वक सांगेन की चिपळूण शहरात देखील या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे, कारण आपल्याला पडलेली मतं बारा हजारच्या वरती हे देखील आपण लक्षात घेतलं. ही जर आठ हजार राहिली असती तर आपण विजयावर गेलो असतो. आपण केले, त्यामुळे पॉझिटिव्ह आहे ते घेऊन पुढचं काम करण्याची भूमिका आपण ठरवली. मलाही वाटलं होतं माझ्या गावामध्ये मी नव्वद कोटीचं धरण आणलं, मी दीडशे कोटीची कामं केले, मागच्या वेळी चार हजार लीड मिळालं, यावेळी साडेचार मिळेल, मी कुठे पावणे तीन हजारावर राहिलं, याचं कारण पण आपण शोधलं पाहिजे. काही वेळा आमच्याही चुका झाल्या, काही वेळा आपण धरून जात असतो, हे सगळं केलं म्हणजे आपोआप होईल समजात पण आपण असतो, परंतु हे सगळं करत असताना एक चांगल्या पद्धतीचं काम तुम्ही सर्वांनी केलं, विशेषतः महिला ज्याचा उल्लेख मगाशी केला, उमेश सकपाळनी केला, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. नुसतं चिपळूण पूर्ण नाही तर संगमेश्वर मतदारसंघामध्ये पण टोकाटोक्याच्या शेवटच्या वाडीमध्ये जर कोणी काम केलं असेल आणि जर जागृतपणे काम केलं असेल आणि महिला भगिनीने केलं. आज हे काम करत असताना अनेक आव्हानं होती, या आव्हानामध्ये पण मी मला सांगायला आनंद वाटेल, आपल्या जे ज्या अल्पसंख्याक समाजाचे कार्य होते, मी मुद्दाम नाव घेत नाही, परंतु पद मिळेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर तरच्या असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट, आपल्याकडे सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आता येणार आहे, पंचायत समिती येणार आहे, जिल्हा परिषद येणार आहे, नगर पंचायत येणार आहे, नगर परिषद येणार आहे. महायुती म्हणून आपण अबद्ध राहिलं पाहिजे. विनयजी, आपण आग्रह केला पाहिजे, कारण बाबाजीराव तुम्ही सदाबाईंचा आज काम असतं ते तर नाही, परंतु त्यांचाही आशीर्वाद या प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या पद्धतीने होता. पहिल्या दिवसात तेही इथले उमेदवार होते, तरी देखील त्यांनी आपल्या पाठीशी ठाम राहण्याचं काम केलं. ह्या सगळ्या विचारात घेऊन आपण तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुतीचा पॅटर्न लावणं खूप गरजेचं आहे असं माझ्यासारख्याला वाटतं. हा, त्यामुळे नाव घेतलं म्हणून कोणी घोषित राहू नको. उदय बाबाजीरावांनी आधीपासून तुला तयार करण्यासाठी कदाचित नाव घेतात, ते त्यांची सवय आहे ती. मलाही मंत्री होण्यासाठी असंच केलं नाही होतं. त्यामुळे आपल्याला एकच लक्षात घेतलं पाहिजे, आपला जो कोण उमेदवार असेल महायुतीचा, कोणी असेल, त्या शेवटी परिस्थिती कशा पद्धतीने असेल तुम्ही आम्ही सांगू शकणार. तो उमेदवार निवडून जसा आमदारकीच्या वेळी तुम्ही कुरबुर काय केलीच नाही, त्याच पद्धतीने न कुरबुर करता आपल्याला ते पुढे नेण्याचं काम करावं लागेल. आणि आपली नगर परिषद आणि नगर पंचायत, पंचायत समिती परिषद जर आल्या तरच अडीच वर्षाची स्वप्न बघायला हरकत नाही असं माझं. कारण शेवटी वरिष्ठांकडे अनेक कारणं असतात, त्यातलं एक महत्वाचं एक असतं. त्यामुळे तुम्ही ठरवलं पाहिजे, संघटित संघटित आपण जर काम केलं ते सगळं हजार बाराशेचा मागे म्हणजे आपण शहरात केलं, आपण त्यावरच्या वेगवेगळ्या पद्धतीने इतर गोष्टी करत आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. ज्या ठिकाणी आत्मचिंतन असं केलं, आपल्याही सर्व आपण मनात ठेवलं पाहिजे. करावं लागेल, काय केलं पाहिजे, काय चुकलं असेल, काय माझ्या चुकलं असेल म्हणून माझा तर याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. काही माझ्या मीच काम करणार, बहुतेक पंचायत होते, सगळ्यांची होते आणि मला लागलं पाहिजे. किमान समोरचा विरोधक असला तरी, म्हणजे आपल्या पक्षातला जरी स्पर्धक असला तरी त्यालाही नमस्कार करण्याची भूमिका आपली ठेवली पाहिजे. आपलं होतं कसं, आपण त्याला बघत पण नाही आणि मला उमेदवारी फक्त हवी, पण निवडून पण येण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी करायला हव्यात त्या आतापासून जर तुम्ही संघटितपणे केलं तर आपल्याला यश शंभर टक्के मिळू शकतं. आज तुम्हाला वाटलं होतं का दोनशे अडतीस जागा महायुतीच्या येतील? इथं बस अजून मग बाबांनी मला फोन यायचा की काय होईल, सत्ता येईल की नाही येणार, काय होणार, काय काय करूया आपण, काय नाही, सगळं येईल व्यवस्थित. कारण या राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब, दादा आणि एकनाथ शिंदे साहेब करत असतात. या सगळ्या गोष्टी, जशी लाडकी बहीण आहे त्याच पद्धतीने मुलींचं शिक्षण आहे, अतिशय महत्वाकांक्षी अनेक निर्णय या सरकारने घेतले. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आमच्या राष्ट्रवादीमध्ये असताना सातशे दोन ते लाखाला आमचा एक मित्र आहे, काय आमदार आहे, तो आता काय एक झाला तो एक लाख, तो फिरायला तिकडे गेला पण नाही, महिनाभर कुठे फिरत बसला. मी हा देखील त्यांचा चांगल्या पद्धतीने झाला आणि दोनशे अडतीस लोक महायुतीची निवडून आली. हा विश्वास महाराष्ट्राने आपल्याला दिला. काम करत असताना तर सुरुवात आहे, मुख्यमंत्रीला त्यांची सामर्थ्य नेतृत्व या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपली जबाबदारी, आपली काम करत असताना आज सुद्धा चव्हाणांवर पण देखील पक्षाचं पदाची, महाराष्ट्र राज्याची जबाबदारी या सगळ्या गडकरी साहेबांची ताकद देखील या सगळ्यामध्ये आपल्याला मिळणार. त्यामुळे विकासाच्या सोडवण्यासाठी सगळ्यांच्या करण्यात मी काय सांगत बसणार, कामं करायची, प्रामाणिकपणे प्रयत्न केले. या कामाचा प्रयत्न झाला म्हणूनच आपल्याला चांगल्या पद्धतीने सपोर्टिंग भूमिका.